नमस्कार, मी मयुरी सावंत, Kolhapuri ferfatka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अ, आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज करत असतो, वेगवेगळे व्यावसायिक बघत असतो, तर त्यांचे जे काही व्यवसाय असतात ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडा मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज पण कोल्हापूरमधील tarabai पार्क येथील ladies corner म्हणून शॉप आहे, ते सगळ्यांना माहिती आहे, ते प्रसिद्ध आहे. तर त्यांच्याकडे कुठले कुठले प्रोडक्ट मिळतात, कॉस्मेटिकचे वगैरे जे काही व्हरायटी आहे, तर अ, ते आज आपण बघणार आहोत.
नमस्कार, मी प्रेम शेवारामानी. माझी फर्म ladies corner. पाठीमागचे सग सोळा डिसेंबर नाईन्टीन नाईन्टी सेवनपासून मी हे फर्म चालवायला लागलो आहे आणि माझ्याकडे सध्या फिलिप्सचा काम आहे. फिलिप्सचे डिस्ट्रीब्युशनशिप आहे. फिलिप्सचे पर्सनल केअर, स्ट्रेटनर, ड्रायर आणि जे काय पण असतात ट्रिमर, हेअर ड्रायर्स वगैरे, विविध प्रकारचे ट्रिमर्स वगैरे असतात. लेडीज शेवर, लेडीज रिलेटेड शेविंगचे पर्सनल केअरचे ते सगळे प्रोडक्ट्स पण फिलिप्सचे असतात, ते सगळे अवेलेबल आहेत आता. आणि त्याबरोबरच माझ्याकडे पार्लर पार्लर रिलेटेड इलेक्ट्रॉनिक्स पण खूप छान आहेत, ते पण बेस्ट प्रोडक्ट्स आहेत, खूप चांगले इफेक्ट आणि रिझल्ट्स आहेत आणि कस्टमर खूप ह्याची मागणी करतात आणि प्लस मार्जिन वगैरे पण खूप चांगली आहे. एक आजचे सर्वात मोठा प्रॉब्लेम जे लेडीज लोकांचा आहे फॉलिंग हेअरचा, त्याच्याबद्दल ते आदिवासी ऑइल आणि आदिवासी शॅम्पू आहे, डर्मा एटीन म्हणून, जे आजचे हा क्रीम आपले पिगमेंटेशनसाठी खूप उपयोगी आहे आणि बरेचसे सॅटिस्फाईड कस्टमर्स आहेत माझ्याकडे जे खूप ह्याला लाईक करतात आणि यूज करतात.
आपण आता व्हिडिओमध्ये बघितलं की त्यांचं बेचाळीस वर्षापासून त्यांचं शॉप आहे. तर त्यांच्याकडे कुठल्या कुठले प्रोडक्ट मिळतात हे आपण बघितलं. तर चांगले प्रोडक्ट आहेत, चांगल्या कंपनीचे त्यांच्याकडं व्हरायटी आहे. तर एकदा तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट करा आणि पार्लरसाठी वगैरे जे काही प्रोडक्ट लागतात तर पार्लरवाल्यांनीसुद्धा ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी एकदा नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुम्ही इथं परचेस करू शकताय, कारण इथं डिस्काउंट वगैरे खूप चांगला आहे. तर आमचा जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा मी मयुरी सावंत, Kolhapuri ferfatka.